खरं तर मेडिकलमध्ये या सगळ्या डॉक्टरबरोबर अजून एक पण डॉक्टरकीचा पर्याय उपलब्ध आहे, जो थोडा निग्लेक्टेड आहे, तो म्हणजे व्हेटरनरी सायन्स. मराठीतलं नाव जरा वाईट आहे, जनावरांचा डॉक्टर म्हणतात त्याला.
हो.
पण अपॉर्च्युनिटीज त्यांना इतक्या प्रचंड आहेत. Dairy industry, poultry industry, pharma industry, एवढंच नाही तर बँका आणि इन्शुरन्स कंपन्या व्हेटरनरी डॉक्टर घेतात. कारण जेव्हा डेअरी किंवा पोल्ट्री इंडस्ट्रीला कर्ज द्यायचं आहे, त्यांचा विमा उतरवायचा आहे, त्यावेळेला त्या जनावरांचं हेल्थ स्टेटस हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कोण बघणार? बँक मॅनेजरला नाही कळत त्यातलं काही, त्यांना व्हेटरनरी लागतात. प्लस त्यांनी स्वतःची प्रॅक्टिस करता येते. आणि सगळी सरकारी कॉलेज आहेत, 5 कॉलेज आहेत, सगळी सरकारी आहेत, नीटच्या मार्कावरच प्रवेश आहे. आणि त्याच्यामध्ये एक कॉलेज मुंबईचं असं आहे की त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल आहे. इतकी चांगली अपॉर्च्युनिटी असूनही आपली मुलं कमी जातात, कारण माहिती नाही, हा त्यातला प्रकार आहे. Paramedical, physiotherapy, speech therapy, occupational therapy, इतके सुंदर कोर्सेस अवेलेबल आहेत. आता आज कोहली फिट आहे की नाही कोण ठरवतो? त्याचा फिजिओथेरपिस्ट ठरवतो. बाळंतपण झालेल्या बाईपासून बायपास झालेल्या बाबापर्यंत प्रत्येकाला अल्टरनेट थेरपी म्हणून फिजिओथेरपी दिली जाते.
हो.
मग 4 वर्षाचाच कोर्स आहे, खूप चांगला कोर्स, प्रॅक्टिकल बेस्ड आहे, तुम्ही घेऊ शकता. नीटचे कमी मार्क पुरतात त्याला, फार ते 600 650 मार्काची गरज नाही. एक स्पीच थेरपी अँड ऑडिओलॉजीसारखा कोर्स आहे, असा कोर्सच नाही दुसरा. 2च कॉलेज आहेत, एक मुंबईला आणि एक पुण्याला, त्यामुळे इनपुट कमी आहे. आज आपल्याकडे बोलणाऱ्यांमध्ये दोष असण्याचे प्रमाण खूप आहे. बोबडं बोलणारे, तोत्र बोलणारे, काही कारणाने ऑपरेशन झाली आहेत जबड्याची, त्यांचं बोलण्यासाठी त्यांना परत जागेवर आणणे, पॅरालिसिस झालेल्या माणसाला बोलण्यासाठी जागेवर आणणे, हे सगळं या स्पीच थेरपीत बसतं. त्याला जोडून त्यातलाच बी पार्ट आहे तो म्हणजे ऑडिओलॉजी. आज इतकं साऊंड पोल्युशन वाढलं आहे की फार लहान वयापासून मुलांमध्ये बहिरेपणाचं प्रमाण वाढतंय. अगदी 30-40पासून लोकांना बहिरेपणाचे प्रॉब्लेम्स आहेत. त्यांची ऑडिओमेट्री करणं, त्यांना योग्य ती कानाची मशीन सजेस्ट करणं, हे सगळं काम ते ऑडिओलॉजीमध्ये येतं. हा एकत्र कोर्स आहे स्पीच थेरपी अँड ऑडिओलॉजी, पण माहितीच नाही.
बरोबर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.